Satara जिल्ह्यातील पटापट बातम्या. कराड तालुक्यातील उमरज येथे सौ मंगलाताई रामचंद्र जगताप महाविद्यालय, महात्मा गांधी विद्यालय व रयत संकुलनाच्या वतीने बुधवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास तिरंगा रॅली काढण्यात आली. कॉलेज मार्गे बाजारपेठ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत ही तिरंगा रॅली काढण्यात आली. तिरंगा ध्वज हातात घेऊन विद्यार्थी विद्यार्थिनींनी रॅलीत सहभाग घेतला होता. पुण्याहून पलूसकडे जाणाऱ्या एसटीच्या पुढच्या चाकाखाली दुचाकीस्वार अडकल्याने दुचाकी काही अंतर डांबरावर घासत गेली. त्यामुळे स्पार्किंग झाल्याने या आगीत एसटीसह दुचाकीस्वार जळून खाक झाला. ही दुर्दैवी घटना 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजता वाई तालुक्यातील भुईंज येथे घडली. पुण्याहून पलूसकडे एसटी निघाली होती. एसटीमध्ये प्रवासी खचाखच भरले होते. महामार्गावरील भुईंज येथील विरंगुळा पेट्रोल पंपाजवळ एसटी आल्यानंतर अचानक पुढील डाव्या बाजूच्या चाकाखाली दुचाकीस्वार अडकला. डांबरावर दुचाकी घसरत गेल्याने स्पार्किंग झाले, त्यामुळे दुचाकीला आग लागली. भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष, कराड उत्तरचे नेते धैर्यशीलदादा कदम यांच्या माध्यमातून संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या विविध जनकल्याण योजना पोचवाव्यात यासाठी रामराज्य रथ विकसित भारत भाजप आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. हनुमानवाडी येथे रामराज्य रथ पोचला. रथाचे स्वागत रामकृष्ण वेताळ वर्धन कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. पोलीस सेवेतील उल्लेखनीय कार्यासाठी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्रीय गृह मंत्रालय, भारत सरकारकडून पोलीस पदके जाहीर करण्यात आली. त्यामध्ये महाराष्ट्रातील मूळचे वाईतील आणि ठाणे परिक्षेत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक महेश तरडे यांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदकाने गौरवण्यात आले. यंदा विकसित भारत या थीमवर स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा केला जाणार आहे. स्वातंत्र्य दिनाची 100 वर्षे पूर्ण होत असताना भारताला विकसित देश बनवणे हे देशाचे ध्येय आहे. त्यामुळे विकसित देशाला ही थीम सूट करणार असल्याची माहिती आहे. 15 ऑगस्ट या दिवशी सगळे हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहेत.
राष्ट्रध्वज फडकवण्याची नियमावली. राष्ट्रध्वज हाताने विणलेल्या अथवा मशीनद्वारे तयार केलेल्या सुती, पॉलिस्टर, सिल्क, खादी किंवा लोकरीपासून तयार केलेलाच असावा. तिरंगा आयताकार असावा. हवामान कसलेही असले तरी राष्ट्रध्वज सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फडकवावा. तिरंगा फडकवताना नेहमी तिरंग्यातील केशरी रंग हा वरच्या बाजूने आणि हिरवा रंग जमिनीच्या बाजूने राहील याप्रमाणेच फडकवावा. राष्ट्रध्वज लावताना स्तंभाच्या वरच्या टोकावर लावावा, त्याला इतरत्र लावू नये. सध्या सातारा जिल्ह्यात पावसाने सर्वत्र उघडीप दिली असून जिल्ह्यातील तलाव, धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा झाला आहे. सातारकरांना पाणीपुरवठा करणाऱ्या कास धरणात देखील चांगला पाणीपुरवठा झाला आहे. मात्र सातारकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. कास व शहापूर पाणी योजनेमध्ये उद्भवलेल्या तांत्रिक अडचणींमुळे सातारा नगरपालिकेने 16 ऑगस्टपासून पाणी कपातीचा निर्णय घेतला आहे. यानुसार प्रत्येक पेठेच्या पाणीपुरवठ्यात आठवड्यातून एक दिवस कपात केली जाणार आहे. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील मराठा नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवी 10 कोटी व गुंतवणूक 5 कोटी 71 लाखाची आहे. 7 कोटीचे कर्ज वाटप केले. संस्थेला दिनांक 31 मार्च अखेर 11,04,000 रुपयेचा नफा झाला असून संस्थेच्या सभासदांनी कर्जासाठी मागणी करून नियमित हप्ते भरून संस्थेस प्रगतीपथावर नेण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिलराजे निंबाळकर यांनी केले. लोणंद येथील मराठा पतसंस्थेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थापक अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी संस्थेचे सभासद उपस्थित होते. माण तालुक्यातील शेतकऱ्यांचे सन 2023-24 गळीत हंगामातील FRPनुसार राहिलेले ऊस बिल 7 दिवसात जमा करावे, अन्यथा साखर कारखानदार व महाराष्ट्र शासनाविरोधात बळीराजा शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल, असा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी शेतकरी कामगार संघटनेचे नेते गणेश शेवाळे, बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव, राष्ट्रीय समाज पक्षाचे महेश जिरंगे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने दरवर्षी महसूल पंधरवड्यानिमित्त राज्यातील महसूल अधिकाऱ्यांना देण्यात येणाऱ्या आदर्श अधिकारी पुरस्काराची घोषणा झाली असून जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी फलटण प्रांताधिकारी सचिन ढोले यांची निवड झाली आहे. बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता शासनाच्या वतीने याबाबतची माहिती देण्यात आली. सातारा जिल्ह्यातील विभागीयस्तरीय पुरस्कारासाठी 4 व जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी 20 अधिकारी कर्मचाऱ्यांची निवड झाली आहे. फलटण उपविभागातून प्रांताधिकारी सचिन ढोले यांची निवड करण्यात आली आहे. हर घर तिरंगा अभियानांतर्गत सातारा नगर परिषदेच्या वतीने शिवतीर्थ ते स्मृती उद्यानापर्यंत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅली व बाईक रॅलीला नगर प्रशासन अधिकारी अभिजित बापट यांनी हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. या तिरंगा रॅलीमध्ये सातारा शहरातील 15 विद्यालये व 5 महाविद्यालये यामधील एकूण 1000 विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांच्यासह महिला बचत गटाच्या महिला, सातारा नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी यांच्यासह सातारा शहरातील नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. कराड शहरासह परिसराला बुधवारी दुपारी जोरदार पावसाने झोडपून काढले. गत 10 ते 12 दिवसापासून उघडीप दिलेल्या पावसाने अचानक हजेरी लावल्याने सर्वांचीच धावपळ उडाली. जोरदार पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी झाले. या पावसाने कराड परिसरातील पिकांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. जिहे काठापूर योजनेतून पाणी आणून कोरेगाव तालुक्यातील भाडळे परिसर पाणीदार करणार, ग्रामीण भागातील प्रमुख रस्त्यांची कामे मार्गी लावणार, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. भाडळे येथील कार्यक्रमात ते बोलत होते. आगाशिवनगर, तालुका कराड येथे एका महिलेस तिघांकडून मारहाण झाली होती. मारहाण झालेल्या महिलेला न्याय मिळावा यासाठी सकल हिंदू समाजाने 14 ऑगस्ट रोजी कराड बंदचा इशारा दिला होता. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतर बंद मागे घेण्यात आला. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणाला 15 ऑगस्टनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या विद्युत रोषणाईने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. 15 ऑगस्टनिमित्त या धरणाच्या सहा वक्र दरवाजांवर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. अनुज पाटील मित्र परिवारातर्फे वारुंजी, तालुका कराड येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलींना शालेय साहित्य, खाऊ व सायकल वाटप करण्यात आले.